भारताची अर्थव्यवस्था दिवसेंदिवस गटांगळ्या खात खात फायनली खड्ड्यामध्ये जाण्याच्या अवस्थेत आलेली आहे. आपण पाहिलं असेल, मागच्या 5 महिन्यात 90 लाख करोडपेक्षा जास्त पैसा शेअर मार्केटमधून चालला गेला. तुम्हाला पेन्शनची गरज नाही, तुम्हाला दुसरे कुठे पैसे ठेवण्याची गरज नाही, तुम्ही शेअर मार्केटमध्ये आलं पाहिजे. 6 जूनला मोठ्या प्रमाणावर शेअर मार्केट वरती जाईल. 21,000त अशी योजना आहे की 21,000 टाका, तुम्हाला 1.5 लाख रुपये महिना भेटेल. हे निर्मला सीतारामनचे म्हणणे आहे, नरेंद्र मोदींचं म्हणणं आहे. पण वास्तविकता काय आहे? मागच्या 5 वर्षामध्ये 300% सोने तारण कर्ज, गोल्ड लोन याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. महिलांनी आपले आभूषणं, 73% महिलांनी आपले आभूषणं जे आहे ते गहाण ठेवलेले आहे आणि आपला घरचा खर्च निभवण्याचा प्रयत्न केलेला आहे, असं RBIचा रिपोर्ट जो आहे तो स्पष्टपणे सांगतो आहे. म्हणजे मग नरेंद्र मोदीजी जे निवडणुकांमध्ये म्हणत होते की मंगलसूत्र आपका लेकर जाएंगे, आता हेच घेऊन चाललेले आहे सगळे आभूषणं महिलांचे, इतक्या स्पष्टपणे समोर दिसतं आहे. मोठ्या प्रमाणावर लोक आपलं कर्ज जे आहे ते परत करू शकण्याच्या अवस्थेत नाही आहे. कर्ज बुडण्याचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणावर जे आहे ते वाढताना दिसत आहे. आणि म्हणून जेव्हा भारताची जी एक सामाजिक व्यवस्था आहे आणि त्याचा अर्थव्यवस्थेची सांगड घालताना आपण विचार करतो, तेव्हा शेवटला उपाय म्हणून महिला आपले आभूषणं गहाण ठेवायला तयार होते, नाहीतर ते मरून गेलं तरी आपल्या आभूषणांना, ज्वेलरीला हात लावू देत नाही. याच्यावरून आपण लक्षात घेतलं पाहिजे की भाषण, राशन, धर्मांधता, एक जात दुसऱ्या जातीच्या विरोधात उभी करून निवडणुका जिंकत्या आला म्हणजे लोकांच्या पोटापाण्याचे प्रश्न, शिक्षणाचे, अर्थव्यवस्थेचे, नोकऱ्यांचे, शेतकऱ्याच्या शेतमालाचा, कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज नसते. आता तरी जनतेनं शहाणं व्हावं आणि देशाला पुढे घेऊन जाणारं, देशाला चांगली अर्थव्यवस्था, आर्थिक स्थिती देणारं अशा पद्धतीचा विचार जो आहे तो जनतेनं करायला पाहिजे. ही वास्तविकता RBIच्या आकड्यावरून आपण ठेवतो. 1 लाख करोडपेक्षा जास्त सोनं जे आहे ते महिलांनी गहाण ठेवलेलं आहे, हे आता स्पष्टपणे RBIच्याच रिपोर्टनी पुढे आले आहे.